समृद्धी महामार्गावर हरणाला अज्ञात वाहनाची जोरदार धडक, गंभीर जखमी हरणावर वन विभागाकडून उपचार सुरू. जालना तालुक्यातील नागेवाडी शिवारातील समृद्धी महामार्गावर मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत हरणाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने तिच्यावर उपचार करण्यासाठी वन विभागाचे अधिकारी हरणाला घेऊन गेलेत. समृद्धी महामार्गावर नागेवाडी शिवारातील हॉटेल गौरीजवळ हरणाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने रस्त्याच्या खाली हरिण जखमी अवस्थेत पडल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सानप बारवाल यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन हरणाला उपचारासाठी हलविण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दरम्यान या हरणाची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली, परंतु माहिती दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी तब्बल 2 तास घटनास्थळी आले नाहीत. त्यामुळे पोलीस देखील हतबल झाले होते. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी देखील या घटनेची गांभीर्याने दखल घेत वन विभागाला सूचना दिल्या आणि अवघ्या काही मिनिटातच वन विभागाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. अखेर जखमी हरणाला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपचारासाठी नेलं असून पोलिसांनी देखील सुटकेचा श्वास घेतलाय. खरपुडी येथे पिकअप वाहनाने महिलेला चिरडलं, महिलेचा मृत्यू तर चालक वाहन सोडून फरार, तालुका पोलिसात गुन्हा दाखल. जालना तालुक्यातील खरपुडी येथे मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घरासमोर बसलेल्या एका 45 वर्षीय महिलेला पिकअप वाहनाने चिरडल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत सदरील महिलेचा मृत्यू झाला असून तालुका जालना पोलीस ठाण्यात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की कुशीवर्ता अर्जुन मोहिते वय 45 वर्ष राहणार सरस्वती मंदिराजवळ जालना या त्यांच्या घरासमोर बसलेल्या असताना पिकअप वाहन क्रमांक MH 21 BH 4521च्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव आणि वेगात चालवून महिलेला चिरडलं. या घटनेत सदरील महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणी तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पिकअप वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पिकअप वाहन चालकाने आपलं वाहन जागेवरच सोडून पलायन केलंय. त्यामुळे वाहन चालकाचं नाव मात्र समजू शकलेलं नाही. वडीगोद्री येथील OBC बचाव उपोषणाला सिटू नेते अण्णा सावंत यांची भेट, आंदोलनास दिला पाठिंबा. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील OBC बचाव आंदोलनास सिटूचे नेते अण्णा सावंत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते मधुकर मोकळे यांनी मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दिलाय. यावेळी अण्णा सावंत यांनी वडीगोद्री येथे OBC भटक्या विमुक्त जाती जमातीच्या उपोषणाला भेट देऊन आपली भूमिका स्पष्ट केली. तसेच उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना भेटून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर संसदेत कायदा करून आरक्षणाची 50% मर्यादा उठवावी लागेल आणि जातवार जनगणना करून मागास जाती जमातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यावं लागेल, तरच हा प्रश्न सुटेल, असंही अण्णा सावंत यांनी यावेळी म्हटलंय.
दृष्टीनं सोडवण्याच्या दृष्टीनं आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की जे 50% जी आरक्षणाची मर्यादा आहे ती शासनानं उठवली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, की जे जातवार जनगणना, जसं बिहार सरकारने जातवार जनगणना केली त्या पद्धतीने जातवार जनगणना केली पाहिजे आणि जेवढ्या मागास जाती आहेत त्या सर्व मागास जातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तरच हे प्रश्न सुटतील, नाही तर सरकार, आपली लढाई सरकारशी आहे. सरकार जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे आणि भांडणं लावून आपलं राजकीय पोळी भाजून घेत आहे. हे सरकारचे आपण सुद्धा डावपेच ओळखले पाहिजे. आणि हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शाहू महाराज असतील किंवा अहिल्याताई असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांनी जे राज्य केलं ते 18 पगड जातीला सोबत घेऊन राज्य केलेलं आहे, जनतेचं राज्य केलेलं आहे. तेव्हा या सरकार आपसामध्ये फूट पाडण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला आपण ओळखलं पाहिजे.
जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नर्सिंग कॉलेजमध्ये आरोग्य भारतीच्या वतीनं योग मार्गदर्शन शिबीर. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजमध्ये आरोग्य भारतीच्या वतीने मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास योग मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी देवगिरी प्रांताचे डॉक्टर प्रकाश शिगेदार यांनी आरोग्य भारती अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची उपस्थितांना माहिती दिली. याप्रसंगी आरोग्य भारतीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर संदीप चोपडे, आयुष विभागाचे मनोज लोणकर, योग तज्ज्ञ सौ शुभांगी कुलकर्णी, मानस फाउंडेशनच्या सौ सरिता सिंग यांचीही यावेळी उपस्थिती होती. या नर्सिंग कॉलेजमध्ये आता 2 दिवस हे योग शिबिर चालणार आहे. जालना जिल्ह्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळांतर्गत 4125 लाभार्थ्यांना 280 कोटीचं कर्ज वितरित. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यात 92,144 लाभार्थ्यांना विविध बँकांनी 7,330 कोटी रुपयाचं व्यावसायिक कर्ज वितरित केलं आहे. तर महामंडळाने 768 कोटीपेक्षा अधिकचा व्याज परतावा 84,000 लाभार्थ्यांना दिला आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील 4125 लाभार्थ्यांना विविध बँकांनी 280 कोटी रुपयाचं व्यावसायिक कर्ज वितरित केलं असून 3,331 लाभार्थ्यांना महामंडळाने 35 कोटीपेक्षा अधिकचा व्याज परतावा दिला असल्याची माहिती अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक उमेश कोले यांनी मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या कार्यान्वित व्याज परतावा योजनेचा तालुकानिहाय व जिल्हानिहाय आढावा घेण्याकरिता मंत्री दर्जा असलेले महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे बुधवार दिनांक 19 जून 2024 रोजी जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. श्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 19 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक व पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे.
त्यानंतर दुपारी 3 वाजता जिल्ह्यातील महामंडळाच्या विविध लाभार्थ्यांना ते भेटी देणार आहेत. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील व्यक्तिशः योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना असलेल्या अडचणींचा आढावा घेण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये येत आहेत. बैठकीस जिल्ह्यातील सर्व बँकर्स व बँकेचे जिल्हा समन्वयक हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हा समन्वयक उमेश कोले यांनी दिली आहे.